मतदारसंघ हा खरं तर ग्रामीण 100% ग्रामीण भागातील आहे. जवळपास अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वात मोठा मतदारसंघ आहे. भौगोलिकदृष्ट्या पण आहे, लोकसंख्येच्या दृष्टीने पण आहे आणि मतदारांच्या संख्येने सुद्धा आहे. मतदारसंख्या सुद्धा सध्या जास्त 368 बूथ आहे आणि जवळपास 3,74,000 एवढी मतदान वोटर्स आहेत. आणि त्यामुळे ग्रामीण भागातील प्रश्न खूप आहेत. जसं शहरामध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून काही कामं होतात, नगरसेवक करतात, तर ग्रामीण भागामध्ये विजेचे प्रश्न असतात, पाण्याचा प्रश्न असतो, पाणंद रस्ते असतात, शेतरस्ते असतात, खूप प्रश्न असतात. आणि त्यामुळे लोकांची एक भावना असते की आमच्या ह्या सगळ्या प्रश्नांना न्याय मिळायला पाहिजे. विशेषतः आमचा दुष्काळी भाग आहे. 2014पासून जसं पंकजाताई आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री जलयुक्त शिवार योजना आली आणि बऱ्यापैकी म्हणजे खूप चांगल्या पद्धतीची कामं जलसंधारणाची झाली. आज जिथं ऊस पिकत नव्हता तिथं आज ऊस मोठ्या प्रमाणावर क्षेत्र वाढलेलं आहे. काही भाग आमचा मुळा आणि जायकवाडीवर अवलंबून आहे. पाण्याच्या योजना या आमच्या सगळ्या दोन्ही तालुक्यातल्या ह्या जायकवाडी धरणावर अवलंबून आहे. शेतीसाठी आम्हाला मुळा धरणाचं पाणी मिळतं, पण ते काही ठराविक भागापुरतंच मिळतं. तर भविष्यामध्ये आम्हाला पाण्यासाठी काय करता येईल ह्यासाठी खरं तर खूप मोठा विषय माझ्या पुढं आहे. दुसरं, मतदारसंघामध्ये मिनी MIDC Shevgaon आणि पाथर्डीला तिथली भौगोलिक रचना असेल, तिथले सगळ्या नैसर्गिक गोष्टी असतील, याला धरून तरुणांना रोजगार कसा देता येईल आणि जे एक दोन छोटे विषय आमचे राहिलेले प्रश्न प्रलंबित आहेत, ताजनापूरचा विषय आहे, त्याच्यासाठी 13 गावांचा समावेश देवेंद्रजींनी केलेला आहे. त्याच्यासाठी ह्या 5 वर्षामध्ये किंवा आगामी 2 वर्षामध्येच हा प्रश्न लवकरात लवकर कसा मार्गी लागेल यासाठी मला प्रयत्न करायचा आहे. म्हणून पाण्याच्या बाबतीत माझा तालुका स्वयंपूर्ण झाला पाहिजे माझं स्वप्न आहे.
एकंदरीत आपण बघतो की मागच्या 5 वर्षामध्ये बऱ्यापैकी राजकीय अस्थिरता होती, मग ती पुन्हा स्थिरतेमध्ये आली. या सगळ्याचा परिणाम तुम्हाला असं वाटतं का की मतदारसंघांच्या कामावर होतो का? आणि जर तो होत असेल तर तो होणार नाही म्हणून तुम्ही काही स्पेशल प्रयत्न केले का? कारण शेवटी मतदारसंघातली कामं होणं हे कुठल्याही आमदारासाठी अतिशय महत्त्वाचं असतं.
महत्त्वाचं.
हे सगळं तुम्ही त्यावेळेस हँडल कसं केलं?
2019ला आम्हाला भारतीय जनता पार्टी शिवसेनेला बहुमत मिळालं. नैसर्गिकरित्या सरकार महाविकास आघाडीचं आलं. त्यामुळं 2019 ते 22 म्हणजे सत्ता नसल्यावर किती अडचणी येतात हा अनुभव आम्ही घेतलेला आहे आणि सत्ता आल्यानंतर काय अनुभव येतो हे दोन्ही अनुभव घेतलेला आहे. ह्या प्रत्येक आमदाराचं किंवा लोकप्रतिनिधीचं लक्ष असतं की आपल्या मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे, निधी मिळाले पाहिजे, अडचणी सोडवल्या पाहिजे. त्याच पद्धतीने असं की या आता पूर्ण बहुमताने सरकार आलेलं आहे, मतदारसंघातील प्रश्न हे मार्गी लागले पाहिजे, विकास कामं झाली पाहिजे, हीच भावना आहे.